नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? या जेवण करायला. जेवण आज बघा सु माझं तर झाले, सुदेश करतोय मासे आहेत आणि डाळ भात आहे हे बघा.
या मित्रांनो जेवण करायला.
माझं आता एक वाजले बघा, सुदेश साडेबारा वाजता आले तर आता एक वाजलाय. एक वाजता जेवण करायला बसलाय. उशीर म्हणजे आल्यावर थोडंसं नाही का फ्रेश वगैरे होऊन हातपाय तोंड वगैरे धुवून मग जेवण वगैरे करतो, तसं करत नाही. तर एक वाजला, रो म्हणजे रोजचा हेच टाईम असतो जेवणाचा सुदेशचा. आणि मग जेव्हा सकाळची शिफ्ट असली ना मग काय नाही, मग लवकर होतं. मला व्हिडिओ ह्याच ह्याच कारणामुळं बनवायचा आहे की आज व्हॅलेंटाईन डे आहे, तर मी वाट बघत होते कामावरनं येशील, हाफ डे करून येशील किंवा काय, या टायमाला जरी आला तर काहीतरी घेऊन येशील, पण नाही आणलं आहे ना.
आपल्या लग्नाला आता किती वर्ष झाले?
आता चार वर्ष झाले, पाच वर्ष लागले.
तुला माहित आहे ना मला ते व्हॅलेंटाईन डे वगैरे आवडत नाही.
नाही आवडत. ह्याच्या लग्नाच्या आधी पण कधी नाही दिलं. हा एक वेळा दिलतं, चॉकलेटचं आणून दिलतं नाही का, त्यावेळेस माझं दुखत होतं, मी ॲडमिट होते दवाखान्यात <laughs> त्यावेळेस आणून दिलतं.
मला नाही आवडत ते व्हॅलेंटाईन डे वगैरे नाही आवडत बाळा.
पण आता लग्नाच्या नंतर असते ना थोडी अपेक्षा काहीतरी माणसाची. हां
अगं आपल्या देशाचे वीर जवान शहीद झाले त्या दिवशी, आणि त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे करतात काय? ते काही नसतं, ते आपलं नसतं व्हॅलेंटाईन डे, ते बाहेरच्या देशात त्या लोकांचं असतं व्हॅलेंटाईन डे वगैरे.
हा ते आहे बरोबर, त्याचं काही नाही मी म्हणत, त्याचं काही मी हे करत नाही, ते बरोबर आहे तुझं. पण एक अपेक्षा असते ना की तू मी वे तू नको मानू, मी पण नाही मानत व्हॅलेंटाईन डे, पण अपेक्षा असते ना, चल बाबा आज काहीतरी माझं नवरा आणून खुशीने तरी काहीतरी सरप्राईज आणून द्यायचं ना. मग व्हॅलेंटाईन डे नाही असंच आणून द्यायचं की म्हणायचं चल हा असंच मी माझ्या बायकोला आणून देतो म्हणून आणून द्यायचं.
तुला आता र तुला रविवारी मी नेतो कुठंतरी बाहेर फिरायला, चल.
काय नेतो रविवारी बाहेर, आजच आणला रविवारचं काय करायचं आहे मला?
चल रविवारी.
काय नाही, नको जाऊ दे, तूच जा एकटा.
हा
हां मी म्हणलं की काहीतरी आणशील, हां
काय आणू आता सांग?
काहीतरी आणून देशील, बघते मी वाट बघते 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 तर काहीच नाही.
मी जेवण करत आहे, व्हिडिओ काढते तू.
मग आता जेवण करतानाच काढायला लागणार नाही, इतके उशीर झालाय, मी व्हिडिओ प काढते. हां मी वाट बघते, मला किती वाईट वाटलं असेल.
तुला वाईट वाटलं बाळा, मी सॉरी म्हणतो, पण मला हे व्हॅलेंटाईन डे तुला पण चांगलंच माहिती आहे मला आवडत नाही. तू आतापर्यंत बघितलं मी स्टेटस ठेवताना कधी बघितलं का मला असं? आज टेडी मी किती आम्ही बघा मित्रांनो,
हा माहिती, कधी स्टेटस नाही ठेवलंस तुम्ही, कधी काही नाही, पण लग्न झालंय आपलं तर चल बायकोला खुश करायसाठी काहीतरी ठेवायचं.
मी लहान आम्ही
तुला नाही आवडत पण बायकोच्या मनासाठी, बायकोच्या खुशीसाठी, बायकोला चांगलं वाटायसाठी ठेवायचं आणि काहीतरी आणून द्यायचं बायकोला काहीतरी, एवढंच माझं म्हणणं आहे. काय हे पण चुकते माझं.
आता आम्ही फोनवर फोनवर किती वर्षापासून बोलत आहे, तर हे ल व्हॅलेंटाईन डे दिवस राहतात ना, ते कुठले टेडी डे, रोज डे, ते मी कधीच कुठलं स्टेटस ठेवलं नाही, कधीच नाही.
हा फोनवर लग्नाच्या आम्ही आठ वर्ष आधी बोलत होतो, आठ वर्ष तर त्यांनी मला कधीच काय दिलं नाही. हा स्टेटस नाही ठेवलं लग्नाच्या आधी पण नाही ठेवलं, लग्नाच्या नंतर पण नाही ठेवत, पण आता ठेवायचं.
मला नाही आवडत तसलं.
की म्हणायचं चल बाबा माझ्या बायकोला बायकोच्या खुशीसाठी बायकोच्या खुशीसाठी तू काही एवढं पण नाही करू शकत.
नाही आवडत. तुझ्या खुशीसाठी मी किती काहीतरी केलेलं आहे का नाही केलं?
हा ते वेगळं झालं, पण कालचं सांगते मी, आज व्हॅलेंटाईन डे ना ते आजचं सांगते मी.
आपलं हा ते व्हॅलेंटाईन डे आपलं रोजच असतं. मी तुला रोज त्या दिवशी पण पिझ्झा आणून दिला तुला मी.
हा ते आणलं त्याचं नाही म्हणत मी, सरप्राईज म्हणते रे बाबा, सरप्राईज काहीतरी असं की हा धर ग हे सरप्राईज असं काहीतरी गिफ्ट वगैरे ते क म्हणते का, ते पण नाही कळालं तुला?
तुला सरप्राईज मी तुला एक एक दिवस असा येईल की मी तुला कुठं लांब लांब फिरायला नेईन, मुंबई, गोवा.
नको नको, मला काही गरज नाही. मला इथंच आपलं घरच आवडतं. मला घराच्या बाहेर कधी मी गेले नाही आणि मला कुठं आवडत पण नाही. माझं घर भ घर भलं आणि मी भली आणि आपले लेकरं नवरा बायको भले. मला बाहेर इकडं तिकडं जायची काही गरज नाही, काही नाही. आणि मला या गिफ्टची पण काही गरज नाही आहे.
तुला सर
फक्त मी तुझं मन बघत होते की तू काय म्हणशील, तर तू काय म्हणलाच नाही. मी तुझं मन बघत होते की काय म्हणशील, फक्त म्हणलं की रविवारी जाऊ. मी म्हणलं नको तर परत नाव पण नाही काढलं. मी फक्त तुझं मन बघत होते.
हम्म.
मला आहे ना व्हॅलेंटाईन डेची पण मला काय मला पण काही एवढी व्हॅलेंटाईन डेची त्याची आवड नाही आहे की मी तुझ्या मागल. हो काय झालं, कान खात होतो मुलगा आलतं मध्ये.
कान खातो तो.
तर मी काय म्हणत होते की मला काय आवडत नाही, मला पण आवडत नाही व्हॅलेंटाईन डे वगैरे हे ते.
हा एक घास एक घास.
का तर आपलं व्हॅलेंटाईन डे ना हे सात दिवस फक्त ते ह्या ज्या असतात नाही का, व्हॅलेंटाईन डे सात दिवस फक्त ते म्हणणाऱ्यांचे असतात. आणि आयुष्यभर म्हणजे जे आपण आता चल Valentine day Valentine day Valentine day मला काही ते येत पण नाही.
थांब थांब पडेल.
व्हॅलेंटाईन वेलेस व्हॅलेंटाईन डे म्हणून म्हणून मी पण विसरून गेले. आता काय म्हणत होते मी विसरले, जाऊ दे. मला त्याचं काही गिफ्टचं काही गरज नाही, काय गरज नाही, जाऊ दे.
चल ना जाऊ आपण संडेला जाऊ.
तू तुझं जेवण कर आणि फोनच बघत बस रविवारी पण.
हम्म.
जाऊ दे, कशाला फिरायला वगैरे नेतोस. मी तुझं मन बघत होते की काय म्हणशील काय नाही, म्हणून मी बोलत होते, नाही तर मला काही गरज नाही आहे.
हा म्हणायचं काय तुला चांगलंच माहिती आहे ना, मला आवडतच नाही ना ते.
तुला नाही आवडत, मलाच कुठं आवडते. मी चार वर्षात आत्ता कुठं म्हणले, आणि लग्नाच्या आधी पण इतकं असं आठ नऊ वर्ष बोलले तेव्हा पण मी तुला कुठं म्हणले की मला हेच आणून दे, मला ते आणून दे, आज हे माझं आज ते असं आहे तसं आहे.
हम्म.
कधी तुला म्हणले का, जबरदस्ती केली का? आणि लग्नाच्या नंतर चार वर्ष झालं आम्हाला लग्नाला, आता पाच वर्ष लागले, म्हणजे मार्चमध्ये पाच वर्ष लागल. तेव्हा पण मी म्हणले नाही की मला हे का नाही आणून दिलं व्हॅलेंटाईन डे आज, व्हॅलेंटाईन डे ना, व्हॅलेंटाईन डे आज, परत माझं बड्डे आहे, मला बड्डेला हे आणून दे, लग्नाची ॲनिव्हर्सरी हे आणून दे, मी कधी नाही म्हणले.
हम्म.
तू जे मनाने आणतो त्यात मी खुश होते.
तुला ला मग लग्नाच्या वेळेस तुला सगळ्याच गोष्टी दिलेल्या आहे मी.
हां मग तेच ना, ज्या वेळेस तू मनाने आणतो ते खुश होते, पण मला आता सहज मला तुझं मन बघायचं होतं, तू काय म्हणशील, बास एवढंच. पण तू काय म्हणलाच नाही. आणि मनाने तर कधी आणून देणार नाही व्हॅलेंटाईन डेला, मला तर येतं माहिती आहे, कधी नाही आणून देणार, हे तर तुझं मला माहिती आहे, आहे ना.
सांगू.
हम्म?
हा.
नाही आणणार, मला तर माहिती आहे. आता रविवारी उद्या उद्या पण काय आणणार नाही, पुढच्या पण व्हॅलेंटाईन डेला नाही, व्हॅलेंटाईन डे तो आणणारच राईस, मला माहिती आहे. आता बड्डेला बघू यावेळेस काय गिफ्ट देतो मला. आलं आहे आमचं वेले माझं बड्डे पण आणि आमची ॲनिव्हर्सरी पण पुढच्या महिन्यात मार्च महिन्यामध्ये आहे. तर बघू आता ह्यो काय आणते माझी बड्डेला आणि ॲनिव्हर्सरीला. हां बघू ना आता तो काय आणते तेव्हा बघू.
हम्म.
आता तर मी मस्करीत केली, त्याने म्हणलं ना तो मी आणतो तरी पण नाही म्हणणार, आणि त्याला पण आणलं ना त्यांनी तरी पण मी त्याला बोलत असते. पण आता लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला आणि बड्डेला काय आणतोय, काय गिफ्ट देते ते बघू. आहे ना सुदेश?
हम्म.
बघा
आणीन ना.
बघू. चल पुढच्या महिन्यातच आहे आता, लई टाईम पण नाही आहे, एकच महिना राहिला आता.
हम्म. हा.
चल जाऊ दे, मी त्रास नाही देत.
तिकडे बस, मी जेवण करत आहे, जा तिकडे.
हा चल जाऊन दे, जास्त मी त्रास नाही देत. मीच व्हिडिओ स्टॉप करते. मला तुझं फक्त बघायचं होतं. पिलू बाय कर, इकडं बघून, इकडं बघून वर
डुगू बाय कर. बाय कर ना. हे आणू.
पाणी. <laughs> चला मित्रांनो, भेटू मग.
बर.
नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. व्हिडिओ माझी रोज बघत जा.